पिंपरी-चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत 31 डिसेंबर 2024च्या अनुषंगानं मोठा बंदोबस्त तैनात. दिनांक 31/12/2024 रोजी वर्ष अखेर असल्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात एकत्र येत असतात. त्यामुळे कायदा व सुव्यवस्था निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून पिंपरी-चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. डिसेंबर व नववर्षाच्या अनुषंगानं पिंपरी-चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत मोठा बंदोबस्त तैनात असणार आहे. बंदोबस्तादरम्यान धार्मिक स्थळे, मंदिर, मस्जिद, पुतळे, हॉटेल, लॉजेस, गर्दीच्या ठिकाणी सतर्कतेनं पेट्रोलिंग ठेवण्यात येणार आहे. महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदी पॉईंट नेमण्यात येणार असून दारू पिऊन वाहन चालवणारे बालक, भरधाव वेगानं वाहन चालवणारे, आरडाओरडा करणारे, गाड्यांचा कर्कश आवाज करणारे, ट्रिपल सीट वाहन चालक इत्यादींवर जास्तीत जास्त कडक कारवाई करण्यात येणार आहे. नववर्ष स्वागताचा आनंद उत्सव साजरा होत असताना गर्दी, गोंगाट, ध्वनी प्रदूषण मर्यादेचं उल्लंघन होणार नाही याबाबत पोलिसांची करडी नजर राहणार असून उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. त्याकरता मोठा फौजफाटा बंदोबस्त तैनात असणार आहे. पोलीस उपायुक्त बापू बांगर, वाहतूक विभाग यांची माहिती.
दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी जुनं वर्ष संपत असून नवीन वर्ष सुरू होत आहे. या अनुषंगाने नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नागरिकांमध्ये उत्साह असतो आणि विशेषतः बरेच जण हे दारू पिऊन किंवा नशा करून वाहन चालवण्याची अतिउत्साहाच्या भरामध्ये असणारी शक्यता नाकारता येत नाही. तर या अनुषंगाने पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं असून प्रत्येक वाहनाची, मी परत नमूद करतो, प्रत्येक वाहनाची कसून चौकशी केली जाईल. त्याचबरोबर प्रत्येक वाहन चालकाची तो नशेमध्ये आहे किंवा नाही याबाबतची चौकशी केली जाईल आणि जर नशा करून आपण वाहन चालवत असाल तर आपलं वाहन देखील जप्त होईल. त्याचबरोबर आपल्यावर वाहतूक शाखेमार्फत खटला देखील दाखल करण्यात येईल. या अनुषंगानं सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की आपण स्वतःचा देखील जीव महत्त्वाचा आहे, तसेच इतरांचा देखील जीव महत्त्वाचा आहे. तर कोणत्याही प्रकारे नशा न करता आपण वाहन चालवावं आणि विशेषतः नवीन वर्षाचं स्वागत शांततेच्या मार्गानं आणि कायद्याच्या कक्षेमध्ये राहून करावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहे. चालू महिन्यामध्ये आम्ही सुमारे 400 वाहन चालकांवर दारू पिऊन वाहन चालवल्याबद्दल खटले दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर चालू वर्षामध्ये सुमारे 3700 लोकांवर आम्ही दारू पिऊन वाहन चालवल्याबद्दल खटले दाखल केलेले आहेत. तर त्या अनुषंगानं आपल्यावर कायदेशीर कारवाई होऊ नये किंवा आपली गाडी जप्त होऊ नये या अनुषंगानं आपण नशा करून किंवा दारू पिऊन वाहन चालवू नये. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.